नमस्कार. आज आपण नोकरीपाल या गावामध्ये तालुका कोरपना इथं आलेलो आहोत. तर खरं तर आजची यशोगाथा आहे आपली प्रज्ञाताई देवघरे यांची. यांनी काही महिलांना एकत्रित करून मोहापासून, खरं तर मोहाची अशी भाषा आहे की मोहापासून फक्त दारूच बनते, पण ताईंनी याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. त्यांनी मोहापासून एकदम पौष्टिक लाडू तयार करून विक्री करतात आणि महिला भगिनींना सुद्धा रोजगार मिळते यांच्याकडून. तर आज आपण ताईकडून जाणून घेऊ की मोहाचे लाडू कशा प्रकारे आपण करता.
नमस्कार सर. मोह म्हटलं तर जसं तुम्ही सांगितलं आताच की मोहापासून दारू बनत असते, परंतु लोकांचा हा गैरसमज दूर करण्याकरिताच मी मोहाचा लाडू करणं सुरुवात केली.
हा.
याचं प्रशिक्षण मला हेमलकशाहून मिळालेलं आहे, लोक बिरादरी प्रकल्प.
ओके. हा. ओके.
तिथे आम्ही अभ्यास दौरा म्हणून गेलो होतो अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या वतीने.
हा हा.
तिथे सॅनिटरीचं नॅपकिन मिळालं, नॅपकिनचं प्रशिक्षण मिळालं मला.
अच्छा.
मग ते घेतल्याच्या नंतर परत प्रकाश आमटे सरांच्या सुनबाईंनी सांगितलं की तेथील आदिवासी महिलांना मोहफुलाचं लाडू तयार करत असतात.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
मग त्या संकल्पनेला मी आपल्या व्यवसायामध्ये रूपांतरित केलं आणि मोहाचा लाडू तयार करणं सुरुवात केलं.
हम्म, हम्म.
मग त्याची प्रोसिजर अशी आहे की मोहफूल ही खाली पडत असते, त्याला माती वगैरे लागून असते.
हा, राईट.
मग ते मोहफूल वेचून आणायचं असते किंवा तुम्ही विकत घ्याल दुसऱ्याकडे तरी सुद्धा त्याला छान धुवून टाकायचं, त्याला सुकवायचं.
हम्म, हम्म.
सुकवल्याच्या नंतर त्याला ठोकून पिटून त्यामधले जे कण असतात आतमधले ते काढून टाकायचे असतात.
हा हा.
मग त्याला छान गाळून साफ करून 1 किलो जर लाडू बनवायचे असतील तुम्हाला तर 3 पाव मोह घ्यावं लागतं सर.
हम्म, हम्म. ओके.
3 पाव मोह घेतल्याच्या नंतर त्याला साफसूफ केलं परत कमी होत असते. मग त्याच्यामध्ये सर्व गूळ टाकावं लागतं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालावं लागतं, त्याच्यामध्ये विलायची घालावं लागते आणि त्या 3 पाव मोहासाठी तुम्हाला 1 पाव तूप कंपल्सरी लागत असते सर, 1 पाव तूप लागत असतं.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. एक पाव तूप. ओके.
मग ते तूप वगैरे घालून त्या मोहाला भाजून गुळाचा पाक करून ते सर्व मिश्रण एकत्रित करून ड्रायफ्रूट वगैरे बारीक केलेले एकत्रित करून मग त्यापासून छोटे छोटे लाडू तयार करायचे असतात.
हम्म.
तो एक लाडू कमीत कमी 18 ते 20 ग्रामचा असला पाहिजे, परंतु काही लोकांना मोठी साईज आवडत नाही, त्यांना म्हणजे वजनामध्ये 15 ते 16 पाहिजे.
ओके. हा हा.
मग अशा वेळेस काही लाडू 16 ग्रामचे बनतात, काही लाडू 18 ग्रामचे बनतात, तर काही 20 ग्रामचे, कारण सर्व महिलांच्या हाताची साईज एकसारखी येत नसते, त्याकरता मग अलग अलग या पद्धतीने मग मी लाडू बनवत असते, त्याची पॅकेजिंग करत असते.
ग्रॅम. अच्छा. हम्म.
पॅकेजिंगचा माल हा मी नागपूरहून बोलवत असते आणि लेबलिंग जे आहे, लेबलिंग प्रिंट मी चंद्रपूरहून करत असते.
ओके. अरे वा.
ताई, तुम्ही हे लाडू कुठे आपलं सेल करताय, विक्री?
तर लाडू सुरुवातीला तर माझे गावापासची जी खेडी आहेत, बीबी आहे, नंदा आहे, नंद्यामधल्या काही अंगणवाडी सेविका आहेत आणि बीबी गावामधल्या ज्या अभियानाशी जुळलेल्या महिला आहेत त्यांच्या घरी घेतात.
अच्छा. हा.
आणि गडचांदूर शहरामध्ये जे योगासन करत असतात, सकाळी व्यायाम करत असतात, योगासन करत असतात, ते लोक जास्तीत जास्त, जसे मोठे मोठे दुकान आहेत गडचांदूरला, इव्हन टू टेलर आहे, ते माझे नेहमीचे ग्राहक आहेत.
हा.
वैष्णवी टीव्हीचं जे दुकान आहे ते माझे नेहमीचे ग्राहक आहेत.
अच्छा.
असे काही म्हणजे ग्राहक आहेत की जे माझे लाडू घेत असतात आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती, याआधी माझी माहिती आकाशवाणी चंद्रपूर केंद्रावरती दिली होती, माझी मुलाखत झाली होती, त्याद्वारे त्यांना ही पूर्ण माहिती मिळाली आणि तेव्हापासून ते माझे ग्राहक बनलेले.
अच्छा. याचा दर कसं विकतात प्रति किलो?
सर, सुरुवातीला 2019-20 पासून तर 23 पर्यंत, 24 पर्यंत मी 120च्याच भावाने विकले.
हा. अच्छा अच्छा.
मला रेट वाढवायचा होता, परंतु मी त्याच भावाने विकले. म्हणजे 2024 पर्यंत मी हा विचार केला नाही की मला बेनिफिट भेटत नाहीये.
हम्म, हम्म.
10 ते 20 रुपये बेनिफिट भेटत होतं तरी सुद्धा मी करत होती, कारण मला ग्राहक बनवायचे होते.
अच्छा.
आता माझे जे बनलेले ग्राहक आहेत, आता मी त्या लाडूचा रेट वाढवलाय, 200 रुपये पाव विकत आहे, परंतु ते ग्राहक खुशीने घेत आहे, कारण त्यांना त्याचा रिझल्ट मिळालेला आहे.
हम्म. अच्छा, आता किती? अच्छा अच्छा. बघा, एक 100 रुपयापासून आता 800 रुपये किलोपर्यंत हे लाडू विक्रीला जातात ताईंचे. तर ताई, लोकांची एक विचार आहे की मोहाच्या याच्यापासून देशी दारू वगैरे बनतात, तर याचं काही नशा वगैरे काही याच्यामध्ये काही होते का त्याचं काही?
नाही सर, सांगायचं म्हटलं तर असं बघा, पुष्कळशा लोकांचा हाच प्रश्न येत असते की मोहा चढते, मोहाची दारू बनते, परंतु दारू बनवण्यासाठी वेगळी प्रोसिजर असते सर, आणि लाडू बनवायची प्रोसिजर ही वेगळी असते.
<laughs> हं. हा हा हा.
दारू बनवायच्या वेळेस त्याच्यामध्ये काही केमिकल युक्त पदार्थ घालून त्याला सडवून केलं जाते आणि आपण याला ड्रायफ्रूट घालून म्हणजे जे आरोग्याला चांगले आहे ते सर्व हेल्थवरती कार्य करते असे प्रोडक्ट घालून आपण त्यावरती प्रक्रिया करून लाडू बनवतो.
हम्म.
सडत वगैरे काही नाही सर, खायला खूप टेस्टी असतात.
अरे वा.
माझ्या ग्राहकांच्या पत्नी मिसेस लोक अशा ओरडत आहेत, ताई तुमच्याकडून डब्बा आणला की 2 दिवसात आमच्या घरचे लोक खाऊन मोकळे करतात, आम्ही कसं पुरवावं, असं म्हणून त्या रिझल्ट देऊन राहिले आहेत मला.
हम्म. अरे अरे वा वा. नक्कीच आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्हा असो, भरपूर प्रमाणात मोह भेटतात. तर त्याचं विक्री जेव्हा करतात तर त्याला दर सुद्धा फार कमी असतो, लोक विकतात तेव्हा. पण त्याच्यावर व्हॅल्यू ॲडेड केलं, मूल्यवर्धन केलं, तर आपण जे मोह सर्वसाधारण 20 रुपये किलो विकतात का मार्केटला?
नाही सर, मोह जेव्हापासून मी लाडूचा व्यवसाय सुरू केला त्याच्या आधी काय रेट होता मला माहित नाही.
हम्म. हा.
50 पासून सुरुवात झाली तर या सीझन मध्ये आता 100 रुपये किलो आहे.
हम्म.
तर मी एटापल्लीवरून ज्या निलेशशी संपर्क केला केला की खालची मोह नाही पाहिजे मला, जमिनीवरची.
अच्छा. हम्म हम्म.
त्याला मगनमारी खूप आहे, त्रास खूप आहे.
अच्छा.
तर मी त्यांना नेटवरचे मोह मागितले तर ते मला 200 रुपये किलोनी देत आहे.
अच्छा अच्छा.
तर ते 200 रुपये किलोनी मोह घेत असल्यामुळे मी लाडूचा दर वाढवला आहे.
अरे बढिया. अशा प्रकारे आपण बघितलं, ताईंची छोटीशी याच्यामधून आर्थिक याच्यामधून त्यांनी चांगल्या प्रकारे आर्थिक उन्नती करत आहेत. आपल्या गावातील महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणात ते काम देत आहे. त्याच्यामुळं महिलांची सुद्धा उन्नती होईल. एका छोट्याशा गावामधल्या नोकरीसारख्या गावामधल्या ताई इतका चांगल्या बिझनेसाची आशा घेऊन पुढे जात आहेत. खरंच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाहीतर्फे खरंच ताईंना मानाचा मुजरा आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.